नमस्कार शेतकरी मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणाऱ्या जो पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो सतरावा हप्ता देणार आहे त्याची तारीख फिक्स झालेली आहे. त्याबद्दल जे राय जे आर ई आलेलं आहे, त्यामुळे काय तारीख आहे ती पुढे व्हिडिओमध्ये बघू. तर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर महाराष्ट्र शासन कृषी विभाग प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो सतरावा हप्ता देणार आहे त्याबद्दल कृषी आयुक्तालयामध्ये ह्या जे झालेला आहे. तर जिल्हाधिकारी तथा विषय पंतप्रधान महोदय यांच्या शुभ हस्ते जो पी एम किसान योजनेचा सतरावा हप्त्याचे वितरण करण्याबाबत असणार आहे. आणि हा प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस चोवीस रोजी वाराणसी इथून पी एम किसान योजनेचा जो सतराव्या हप्त्याचे लाभाचे वितरण करण्यात येणार असून या समारंभामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने सहभाग करून घेण्यासाठी केंद्र शासनाचे निर्देश दिले आहेत. या समारंभाद्वारे महाराष्ट्र राज्यातील सुमारे नव्वद लाख पात्र शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ वितरित केला जाईल. तसेच केंद्र शासनाकडून सरदून हप्ता वितरणाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे काही निर्देश दिलेले आहेत. जो पी एम किसान हप्ता वितरण दिवस हा पी एम किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करावा. तसेच या ग्रामपंचायत, कृषी विज्ञान केंद्र, सी एस सी इत्यादी स्थळी कार्यक्रम आयोजित करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या कार्यक्रमामध्ये सहभागी करावे. तसेच पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते वितरित होणाऱ्या जो सतराव्या हप्त्याच्या कार्यक्रमामध्ये खासदार आणि माननीय आमदार स्थायिक प्रतिनिधी देखील सामील होण्यास निमंत्रित करावे. तसेच कार्यक्रमात स्थानिक पातळीवर प्रचार प्रसिद्धी व शेतकऱ्यांचे माय गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्मवर सहभागी करून नोंदणी करून थेट लाभार्थी वितरणपर्यंत सामील होण्यास जनजागृती करावी. तसेच तुम्हाला जो पी एम किसानचा हप्ता मिळणार की नाही यासाठी तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवर जाऊन नो your स्टेटसवर क्लिक करून तुम्ही तुमचा हप्ता मिळणार की नाही हे पाहू शकता. तसेच या कार्यक्रमात सामील होण्यासाठी P M D Vikas dot N I C ह्या लिंकवरनं तुम्ही सामील करू शकता. उपयुक्त पंतप्रधान मोदी यांच्या शुभ हस्ते पी एम किसान योजनेचा सतराव्या हप्त्याचे लाभ वितरण करण्यासाठी संबंधित सर्व यंत्रणांना जिल्हास्तरीय उच्च निर्देश देण्याची विनंती आहे. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. पी एम किसानचा सतरावा हप्ता भेटणार आहे, त्यामुळे सर्व मित्रांना आणि शेतकऱ्यांना शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.